या प्रचाराच्या आणि आज रॅलीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले आदरणीय तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, सर्वच मिलिंद भिडे असतील, यड्रावकर साहेब असतील, सरकार असतील, शीतल यतारे, सतीश मलमे आणि उमेदवार, नगराध्यक्ष उमेदवार आपले संजय पाटील यड्रावकर साहेब आणि सर्वच नगरसेवक. भावांनो, प्रचार गेले दहा बारा दिवस आपण प्रचार करत आहे चांगल्या पद्धतीनं घरा घरामध्ये तुम्ही सगळ्यांनी पोहोचलेला आहे आणि कोण काय टीका करतोय याच्यापेक्षा आपण गेले पाच वर्षे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी केलेल्या विकास कामाचा आणि संजय पाटील साहेबांनी आता इथून पुढे नगराध्यक्ष झाल्यानंतर आणि आतापर्यंत केलेली कामं अशी म्हणजे एक एक शिवस्मारक असेल, सांगण्यासारखी गोष्टी बरेच आहेत. ग्राउंडचं काम असेल, दसरा चौकातला परत आंबेडकर साहेबांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं आगमन असेल, भुयारी गटारीचं काम चालू आहे. काही लोकांना मुद्दे आहेत की रस्ते खराब झाले, अरे भुयारी गटार चालू आहे, अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईटचं काम चालू आहे, ते रस्ते होणारच आहे. काही टीका करणाऱ्यांनी करणार, पण तुम्हाला एकच सांगतो, विकास करायचा असला तर सर्व तुम्हाला एकच मतदार बंधूंना आव्हान करा आणि हा शेवटचा दिवस आहे प्रचार, घराघरापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे. विकास करायचा असेल तर संजय पाटील यड्रावकर साहेब असतील आणि या सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून देण्यासाठी तुम्ही घराघरामध्ये पोहोचलेला आहे. आणि लोकांना शिट्टी चिन्ह उद्या फक्त एक रात्र राहिलेलं आहे, उद्या सगळ्यांनी कुठं कुठं पाहुणे पै असतील, कोण असतील, ते मतदार असतील, त्या सगळ्यांना बाहेर काढून तुम्ही शिट्टी या चिन्हावर मतदान करण्यासाठी उद्या सगळ्यांनी आव्हान करावं, एवढंच या निमित्तानं सांगतो. दोन मिनिटाचं मला संपवतो. जय हिंद.